बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
मुर्दाबाद अमित शाह मुर्दाबाद. अमित शहाचं करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय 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 भीम
जय भीम जय भीम
जय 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 भीम जय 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 भीम
जय भीम जय भीम जय भीम जय भीम.
भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं.
NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता संपूर्ण भारतामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी चळवळी असतील किंवा भारतातील नागरिक असतील, केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या विरोधामध्ये जाहीर निषेध प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये होत असताना या ठिकाणी दिसून येतो. आणि तसंच देगलूर तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन या ठिकाणी निषेध करत आहेत. महेश पाटील, आपण काय म्हणणार ज्या पद्धतीनं अमित शाह साहेबांनी असं वक्तव्य केलं केंद्रीय मंत्री असून सुद्धा?
काल जे लोकसभेमध्ये जी घटना झाली, सॉरी राज्यसभेमध्ये, हा जो देशाला लागलेला जो कलंक तडीपार गुंडा आपल्याला गृहमंत्रीमधून लाभला आहे, ह्याच्या इतकं दुर्दैव आपल्याला कोणी नाही. कुठंतरी आपण एका मोठ्या संविधानिक पदावर बसलो, कुठं बोललालोत, काय बोललालोत, कोणाविषयी बोललालोत, एवढं सुद्धा भान त्या तडीपार गुंडा अमित शहाला नाही. 90 मारून बोलल्यावानी, एक साधा कार्यकर्ता बोलल्यावानी त्या ठिकाणी बोलला की तुम्ही देवाचं नाव घेतलं असतात तर स्वर्गात गेला असतात. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयाचे दैवतच आहेत, त्यांचं नाव घेणं हे काही चूक नाही, ते आमचं आदर्श आहेत. एक आमचा आदर्श या देशाला दिलेली त्यांची घटना आहे, संविधान आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहू लागलो, गेल्या 15 दिवसापासून अतिशय संवेदनशील घटना ह्या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. विटंबना झाली, घटनेची विटंबना झाली, घटनेची
केंद्रीय मंत्री अमित शाह असं सांगतात की मी जे वक्तव्य केले ते तोडमोड करून महाविकास आघाडी क्लिप तयार केली असं ते म्हणतात. आपलं काय मत?
अहो, गेल्या काल दुपारपासून आपण पाहू लागलो, कोणता चॅनलवाला तोडमोड करून दाखवला आहे? सगळे चॅनलवाले, तुमचा जर एक चॅनल देगलूरचं जर चॅनल सोडले, सगळे चॅनलवाले भाजपचे मॅनेज केलेले आहेत, भाजपचे दलाल आहेत, भाजपचे चमचे आहेत, त्यांचे मिंदी आहेत. मग कोणता चॅनलवाला तोडमोड करून दाखवला आहे? बाबा तू टाक ना, तू काय बोलला होतास, पहिले काय बोललास, मागे काय बोललास, तू तोडमोड करून जरी असलं तर ते बोललेलं वाक्य सत्यच आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन आहे, त्याच्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतात तर स्वर्गात गेला असतात, हे बोललेलं तर काय खोटं नाही का? एखादा कोणी खोटं सांगू शकते? प्रत्येक चॅनल खोटं सांगू शकते का? का त्याच्या तोंडात हे वाक्य घालून दाखवून आलेत का? त्यांनी मागे काही बोलले असतील, पुढे काही बोलले असतील, तोडमोड करून दाखवून आले असतील, पण त्यांनी जे बोललेलं जे वाक्य आहे ते अतिशय सत्य आहे आणि ते संतापजनक आहे, निंदनीय आहे. त्याचा संताप, त्याचा उद्रेक देगलूरचा संपूर्ण भारतामध्ये झालेला आहे. अशा तडीपार गुंडाला या मोदी साहेबांना खरं तर त्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं आदर या ठिकाणी राखलं पाहिजे, माझं असं आमच्या या ठिकाणी म्हणणं आहे.
हे जातीवादी शक्तीचं सरकार या देशाला लाभलेलं आहे आणि त्यांनी बोलतात एक, चालतात एक. संविधानाबद्दल ते फुलका फक्त तोंडातून बोलतात, पण कृतीमधून त्यांनी वेगळेच वागतात. म्हणून राज्यसभेमध्ये बोलत असताना बाबासाहेबांचं नाव प्रत्येक माणूस घेते. या देशाला संविधानाच्या माध्यमातून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय या माध्यमातून सर्व तळागाळातल्या माणसाला ह्या संविधानाच्या माध्यमातून न्याय मिळण्याचा अधिकार प्राप्त बाबासाहेबांनी करून दिला. तर बाबासाहेबांचा ज्या ज्या वेळी हे करता अपमान झालं, कोण्याही महापुरुषाने बाबासाहेबांचा अपमान करू नये. या देशामध्ये, राज्यामध्ये संत होऊन गेले, महापुरुष होऊन गेले, त्या महापुरुष एका जातीमध्ये विशेष जन्मले तो अपघात, परंतु त्या जातीमध्ये काम न करता सर्व समाजासाठी, दबलेल्या माणसासाठी काम केलेलं आहे. म्हणून हे जातीवादी शक्ती बोलते करते, अमित शहाची कृती हे योग्य नाही. म्हणून त्यांनी बाबासाहेबांचं संविधानाच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांचं नाव बार बार घेऊन त्याच्याऐवजी एका देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग प्राप्त होईल. देव आम्ही कधी बघितले नाही, देव आहे किंवा नाही हे आम्ही सांगू शकत नाही, पण बाबासाहेब हे देशाचे संविधानाचे एक निर्माते आहेत, तेच आमचे दैवत आहेत असं मी बोलतो. आणि ते जातीवादी शक्त अमित शहा आहेत, त्यांना गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिक नैतिक अधिकार नाही. त्यांनी खरंच या देशातल्या जनतेच्या भावना लक्षात घेऊन स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे असं मला वाटतं.
पूरे महाविकास आघाड़ी की तरफ से आज जो धरना और निवेदन देने का जो डिप्टी कलेक्टर ऑफिस को सब मिलके यहाँ पर कांग्रेस हो दो, राष्ट्रवादी हो दो या शिवसेना उद्धव साहब बाला साहब ठाकरे, ये सभी मिलकर यहाँ पर आज डिप्टी कलेक्टर ऑफिस के अंदर आके हमने जो निवेदन दिए, तो हमारा निवेदन देने का हमारा मतलब ही एक है, मकसद हमारा एक है कि भारत के शिल्पकार बाबा साहब अम्बेडकर, जिन्होंने पूरे दुनिया में ऐसा कोई संविधान नहीं है जो भारत का संविधान है, वो संविधान बनाने वाले जिसको हम अपना आदर मानते हैं सभी धारी जाति धर्म के लोग। तो मैं आज सेंट्रल गवर्नमेंट से विनती करता हूँ कि मोदी साहब से एक विनती करता हूँ कि ऐसे जो है ना जो जिसकी सोच छोटी है, जिसकी सोच जो है ना एक जाति विशेष के बारे में या एक धर्म के बारे में जो उनको जो टारगेट बना के जो काम किया जा रहा है बाबा साहब के बारे में, तो बाबा साहब जो है ना कोई जाति धर्म के नहीं है, पूरे देश के है वो, और हर जाति धर्म के लोगों को लेके चलने वाले, उन्हें जो संविधान दिए हमको, वो संविधान के माध्यम से ही आज पूरा देश चमक रहा है हमारा। संविधान नहीं होता तो देश में कोई कानून खाता नहीं रहता था। अब जो अमित शाह जो तड़ीपार थे गुजरात के दंगल में 2002 के, उनको भी जो है ना संविधान के तरफ से ही उनको जमानत मिली गई। बाबा साहब ने ही जो घटना में जमानत देने का प्रयोजन किया था, तो उन्होंने आज ये बात भूल गए कि जिस जिस इंसान के तरफ से आज जो है ना उन्होंने गृह मंत्री बने भारत देश के, और वही आदमी के बारे में ऐसी गलीज बात करने के लिए उनको कोई उनका अधिकार नहीं है। और हम जो है ना पूरे भारतवासी उनका निषेध करते हैं और उनका धिक्कार धिक्कार करते हैं उनका। और आने वाले दिनों के अंदर अमित शाह से, मोदी जी से गुजारिश करते हैं कि उनका राजीनामा ले और उनको वापस उनको घर को भेजे।
थांबे सर.
पहिलं प्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करतो. आज जे तुमची NCN हे चॅनल मुलाखत घेण्यासाठी आमची जे घराणे आहेत, या जे आम्ही जे संतापलेले आहोत, दुःखी आहोत बाबासाहेब आंबेडकराबद्दल. अमित शहाने 6 वेळेस आंबेडकर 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 एकेरी भाषामध्ये जे त्यांनी वक्तव्य केले ते गृहमंत्री राहण्याच्या काबिल नाहीत.
एकेरी भाषेमध्ये
त्यांना फक्त नेहरू गांधीला कसं बोलता येते.
मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा त्याचा राजीनामा मागितलेला आहे. त्यांनी म्हणले राजीनामा मी देतो, परंतु तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी अजून 15 वर्ष राहणार.
हां,
तसं
सर कोण राहणार?
मल्लिकार्जुन खरगे साहेब.
मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी राजीनामा मागितले. रात्री 12 वाजता त्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे असं पंतप्रधानांना त्यांनी निवेदनसुद्धा दिलेले आहे. आपल्या राज्यसभेच्या पुढे सगळे लोक बाबासाहेबची फोटो घेऊन निदर्शनं केलेले आहेत आणि त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीला सांगितलेले आहे की त्यांचा राजीनामा घ्या, ते राहायच्या काबिल नाहीत त्यांनी आणि त्यांना लोकशाही मान्य नाही. याचा अर्थ असं होते. आता जे आमचे मित्र महेश पाटील जे व्यक्त केले की जे पोटात आहे ते होटात आणलेले आहे, परंतु नेहरूजींना त्यांनी ओळखले नाहीत अमित शहाने. नेहरूजीने 2 वर्षे 11 महिने 17 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान बनवित असताना त्यांनी सहकार्य केलेले आहे. नेहरूजी फार मोठा वाटा आहे त्यांचा लोकशाहीसाठी, परंतु त्यांनी विसरून गेलेले आहेत, ते सांगत नाही त्यांनी. तर अमित शहा हे गाढवाचं पिल्लू आहे, मला तर हे शब्दात बोलावं लागेल त्याला. गाढवाच्या पिल्ल्याला गुळाची काय गोडी आहे असे ते जुने माणसं म्हणतात. तर अमित शहाने ताबडतोब राजीनामा द्यावं, त्यानं माणूस असेल तर राजीनामा द्यावे, आणि गाढव असेल तर त्याने त्याच पदावर राहावं.
या बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू.
एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो.